जिल्ह्यातील शाळा पंधरा जून रोजी सुरू होणार आहेत. पूर्वतयारीसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात शिक्षण विभागाची आढावा बैठक घेऊन आवश्यक सूचना दिल्या आहेत.
सर्वांना नमस्कार. आज रोजी शिक्षण डिपार्टमेंटचे संदर्भात आपले जे पंधरा जूनला शाळा उघडणार आहे त्या संदर्भात पूर्ण नियोजन करण्यासंदर्भात सगळे बी ओंची पूर्ण शिक्षण डिपार्टमेंटची मीटिंग घेण्यात आलेली होती. यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण शिक्षण डिपार्टमेंटचे जितके बी आता स्कूल ओपनिंग संदर्भात जितके बी विषय आहे त्याचा डिटेल आढावा घेण्यात आला आणि त्या संदर्भात जसा पुस्तक वाटपांचा विषय आहे, साथ सोबत आपलं जे ॲडमिशनची संख्या आणि त्याची पटसंख्या कशा रीतीने वाढ होऊ शकते त्या संदर्भात नियोजन आहे. आता मान्सून येणार आहे तर प्रत्येक शाळामध्ये आपल्याला परसबाग लावायचे त्याचं नियोजन आहे. त्यासोबत शाळाचा जो प्रवेश क प्रवेशद्वार आहे, कमान आहे, त्याचा सौंदर्यीकरण आहे. त्यासोबत आपल्याकडे शाळाचे जितके बी शिक्षकांची जे मागे मागणी होती की या ठिकाणी शिक्षक पद वगैरे कमी आहे, त्याच्या कारणामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होतो आहे, त्या संदर्भात नियोजन आहे. यासोबत आपल्याकडे पवित्र पोर्टलचे नवीन शिक्षक आलेले आहे, त्यांचा प्रशिक्षण पुढच्या सहा आणि सात जूनला कशा रीतीने होणार आहे, सो that की ते शिक्षक चांगल्या रीतीने शाळामध्ये शिकवू शकतात, त्यांना कोणतीही अडचण येणार नाही, या संदर्भात नियोजन आहे. हे सगळे आजची मीटिंगमध्ये करण्यात आलेला होता. यासोबत मीटिंगमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय होता की आधार ज्या ज्या मुलांचा आधार कार्ड निघालेला नाही ते कशा रीतीने काढता येणार आहे आणि पुढचे दहा ते पंधरा दिवसामध्ये हे पूर्ण ड्राईव्ह आपल्याला कशा रीतीने कंप्लीट करता येणार आहे ते एक मोठा विषय त्यामध्ये घेण्यात आला होता. यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण होता की आपल्याकडे काही मुलं असे राहिलेले आहे ज्यांचा आधार कार्ड अभी तक काढलेला नाही, जर काढलेला आहे ते यू डी ए आय मार्फत ऑलरेडी बंद करण्यात आलेला आहे. तो असे मुलांचे जे पुढच्या शैक्षणिक नुकसान होणार नाही, त्यांना आपला शैक्षणिक डेटाबेस आहे त्यामध्ये रिफ्लेक्ट कशा रीतीने करता येणार आहे त्या संदर्भात प्रत्येक बी ओंना आपली शिक्षण डिपार्टमेंटची खालती यंत्रणा निर्देश देण्यात आलेला आहे. यासोबत एक महत्त्वपूर्ण उपक्रम जिल्हा परिषदमार्फत घेण्यात येणार आहे, ते आहे आपले जिल्हा परिषद शाळामार्फत जितके मुले शिकलेले आहे त्यांचा एक स्वदेश कार्यक्रम आम्ही घेतो आहे की जे शिकलेले मुलं आहे त्यांना आपण स्नेहसंमेलनमार्फत त्यांना बोलावण्याचं नियोजन आहे आणि त्यांचं मदत आपल्या जिल्हा परिषदला ॲज ए नॉलेज स्वरूपात, ॲज ए काही आपल्याकडे काही लेक्चर्स मार्फत आहे, एक मोटिवेशन स्पीच मार्फत आहे, या इतर स्वरूपात मार्फत आहे, ते कशा रीतीने भेटू शकते त्याची पण प्लॅनिंग आजची मीटिंगमध्ये करण्यात आलेली आहे. धन्यवाद.